नागपूरचे ऐतिहासिक महत्त्व भाग एक. नागपूर हे महाराष्ट्राचे महाराष्ट्राच्या विदर्भ भागातील एक महत्त्वाचे शहर आहे. आज महाराष्ट्राची उपराजधानी म्हणून ओळखले जाणारे संत्र्याचे शहर ही उपाधी नागपूरला लाभली आहे. परंतु नागपूरचे महत्त्व केवळ कृषी वा व्यापारापुरते मर्यादित नाही. इतिहासाच्या दृष्टीने हे शहर राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक आणि धार्मिक केंद्र म्हणूनही अत्यंत महत्त्वाचे आहे. नाग नदीच्या काठावर वसलेले हे शहर प्राचीन काळापासून मानवाच्या वस्तीचे, विविध राजवंशाचे आणि व्यापार मार्गाचे साक्षीदार आहे. नागपूरचा इतिहास अत्यंत वैविध्यपूर्ण आहे. प्राचीन काळात काळातील गोंड जनजाती, नंतरच्या भोसले घराण्याचे राज्य, ब्रिटिश साम्राज्याचा हस्तक्षेप आणि स्वातंत्र्योत्तर काळातील प्रगती हे सारे टप्पे नागपूरला एक अद्वितीय ओळख देतात. नागपूर शहर हे विदर्भाच्या मध्यभागी वसलेले शहर आहे. येथे सातपुडा पर्वतरांगाचे पायथ्या, नाग नदी, पेंच नदीचे खोरे यामुळे नैसर्गिक समृद्धी आढळते. सुपीक काळी जमीन, पुरेसे पाणी आणि वनसंपदा यामुळे हा प्रदेश प्राचीन काळापासून मानव वस्तीकरिता अनुकूल ठरला आहे. इतिहासकारांच्या मते नागपूरचा परिसर नागपूरचा परिस परिसर हा प्रगती जुन्या काळापासून मानवाच्या वस्तीचा केंद्रबिंदू होता. येथील परिसरात आढळणारे दगडी अवशेष, प्राचीन गुहा व शिलालेख यावरून या भूमीवर इसपूर्व हजारो वर्षापूर्वीच आदिमानव राहत होते हे स्पष्ट होते. नागपूर या नावाची उत्पत्ती कशी झाली याबाबत अनेक मते आहेत. काहींच्या मते येथे वाहणाऱ्या नाग नदीवरून या शहराला नागपूर हे नाव मिळाले, तर दुसऱ्या मतानुसार येथे पूर्वी नाग लोक, नागवंशी जमातीचे लोक राहत असत. त्यांच्या वास्तव्यामुळे या प्रदेशाला नागांचा प्रदेश म्हणजे नागपूर असे नाव पडले. प्राचीन पुराणामध्ये नागवंशाचा उल्लेख आढळतो. महाभारतातील जनमे जनमेजयाने केलेला सर्पसत्र सर्पसत्र यज्ञाचा नागवंशीयाचा उल्लेख आहे. विदर्भ प्रदेशातील नाग लोकांनी आपल्या प्रभावाने हा भाग व्यापून टाकला होता. त्यामुळे नागपूरच्या नावामध्ये नागवंशांची छाप स्पष्ट दिसते.
इसवी सन पूर्व तिसरी तिसऱ्या शतकात सम्राट अशोक यांच्या राजकाळात विदर्भ प्रदेश मौर्य साम्राज्याच्या ताब्यात होतं. अशोकाच्या धम्मनीतीचा प्रभाव नागपूर परिसरातही दिसून येतो. धम्मलिपीचे शिलालेख विदर्भ भागात आढळतात. मौर्य मौर्य साम्राज्यानंतर हा भाग सातवाहनांच्या ताब्यात गेला. सातवाहनांनी विदर्भात अनेक ठिकाणी व्यापार मार्ग विकसित केले. नागपूर परिसरात व्यापारी मार्ग, नाण्यांचा वापर तसेच बुद्ध धर्माचे केंद्र अशी चिन्हे सापडतात. इसवी सा इसापूर्व चौथ्या शतकात विदर्भात वाकाटक साम्राज्य उदयास आले. वाकाटक साम्राज्य राजवंशाचे राज्य विदर्भ, आंध्र आणि मध्य भारत हा भाग या भागावर पसरले आहे. नागपूर परिसर वाकाटकांच्या साम्राज्यात महत्त्वाचा मानला जात होता. वाकाटक राजा प्रवरसेन द्वितीय यांचा काळ नागपूरच्या इतिहासासाठी विशेष उल्लेखनीय मानला जातो. प्रवरसेन हा केवळ योद्धा नव्हता, तर कवीही होता. त्याने लिहिलेल्या सेतुबंध या संस्कृत ग्रंथाचा उल्लेख महत्त्वाचा आहे. वाकाटकांच्या आश्रयामुळे बौद्ध धर्म, जैन धर्म आणि वैदिक परंपरा या तिन्हीचा प्रसार झाला. नागपूरच्या आजूबाजूला असलेली प्राचीन मंदिरे आणि स्तूपे याच काळातील उभारली गेली आहे असे मानले जाते. इसवी सन आठवे दहावे शतक या काळात विदर्भ राष्ट्रकूट साम्राज्याच्या अधिपत्याखाली आले. राष्ट्रकूटांनी कला, साहित्य व व्यापार यांना चालना दिली. नागपूरच्या परिसरात दगडी मंदिरे, शिलालेख आणि शिवमंदिरे राष्ट्रकूट काळाची साक्ष देतात. नंतर यादव राजवटीच्या काळात काळातही नागपूर हा भाग त्यांच्याकडे होता. यादवांनी नाग नदीच्या परिसरात गडकोट उभारले आणि लोकवस्ती वाढवली. विदर्भ प्रदेशात यादवांनी सिंचन प्रकल्प, तलाव आणि कृषी सुधारणा यांना चालना दिली. प्राचीन काळातील नागपूर समाजरचनेत आदिवासी जमाती, नागवंशी लोक, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शू शूद्र वर्ग असे विविध घटक होते. कृषी हा प्रमुख मुख्य व्यवसाय होता. तर जंगल संपदेमुळे शिकार, लाकूडतोड आणि औषधी वनस्पतीचा व्यापारही होत होता. धर्माच्या दृष्टीने येथे बौद्ध, जैन आणि हिंदू धर्म यांचा प्रभाव होता. प्राचीन प्राचीन नागपूर परिसरात सापडणारे बौद्ध स्तूप, जैन मंदिरे आणि शिवमंदिरे या सांस्कृतिक वैविध वैविध्याचे पुरावे देतात. नागपूर हा भाग विविध विविधतेने नटलेला असल्यामुळे येथे सतत नवे राजवंश, व्यापारी वर्ग आणि साधू संत यांचे आगमन होत राहिले. यामुळे नागपूरची सांस्कृतिक ओळख बहुरंगी व समन्वयवादी झाली. प्राचीन नागपूर हा नाग लोकांचा प्रदेश, मौर्य सातवाहन वाकाटक साम्राज्याचा भाग, राष्ट्रकूट यादवांच्या अधिपत्याखाली के खालील केंद्र म्हणून इतिहासात महत्त्वाचा ठरतो.
येथील भूगोल, नद्या, सुपीक जमीन आणि व्यापार मार्ग यामुळे नागपूर सतत राजकीय व सांस्कृतिक दृष्टीने केंद्रबिंदू राहिले. या भागात आपण नागपूरच्या प्राचीन इतिहासाचा मागोवा घेतला. पुढील भागात आपण मध्ययुगीन नागपूर, गोंड राजे आणि भोसले घराण्याचा उदय याचा सविस्तर अभ्यास करू. नागपूर हा भाग विविधतेने नटले नटलेला असल्यामुळे येथे सतत नवे राजवंश, व्यापारी वर्ग आणि साधू संत यांचे आगमन होत राहिले. यामुळे नागपूरची सांस्कृतिक ओळख बहुरंगी व समन्वयवादी झाली. प्राचीन नागपूर हा नाग लोकांचा प्रदेश, मौर्य, सातवाहन, वाकाटक साम्राज्याचा भाग, राष्ट्रकूट यादवांच्या अधिपत्याखालील केंद्र म्हणून इतिहासात महत्त्वाचा ठरतो. येथील भूगोल, नद्या, सुपीक जमीन आणि व्यापार मार्ग यामुळे सतत नाग नागपूर सतत राजकीय व सांस्कृतिक दृष्टीने केंद्रबिंदू राहिले. प्राचीन काळानंतर नागपूरच्या इतिहासात गोंड राजाचा काळ विशेष महत्त्वाचा ठरतो. गोंड हे या भागातील आदिवासी जमातीपैकी एक प्रमुख समाज होता. त्यांचे साम्राज्य विदर्भ, छत्तीसगड आणि मध्य प्रदेशाच्या अनेक भागात पसरलेले होते. गोंड राजाचा उदय ईसापूर इसवी सन बाराव्या शतकाच्या सुमारास गोंड राजांनी या परिसरावर आपली सत्ता प्रस्थापित केली. नागपूर, चांदा म्हणजे आताचे चंद्रपूर, गडचिरोली, मंडला या भागात यांचे प्रभावी राज्य होते. गोंड राजापैकी सर्वात प्रसिद्ध राजा म्हणजे बुलंदशहा बख्त. बुलंदशहा हा गोंड घराण्यातील एक सामर्थ्यशाली राजा होता. त्याने सतराव्या शतकात नाग नदीच्या काठावर नवीन वसाहत निर्माण करून तिचे तिचे नाव ठेवले नागपूर. या काळापासून नागपूर हे एक नियोजित शहर म्हणून उभारले गेले. त्याने नागपूरमध्ये किल्ला, राजवाडा, तटबंदी, तलाव तलाव यांची उभारणा केली. आजही नागपूरमध्ये असलेले काही जुन्या काळातील तलाव, जसे अंबाझरी तलाव, त्याच काळातील स्मृती आहेत. गोंड राजांनी शेतीस चालना दिली. त्यांनी शेतकऱ्यांना जमिनी दिल्या व सिंचनाकरिता तलाव बांधले. नागपूर शहरात त्यांनी विविध बाजारपेठा उभारल्या. धार्मिक बाबतीत ते सहिष्णू होते. हिंदू, मुस्लिम आणि आदिवासी पद्धतीत सर्वांना समान वागणूक दिली जात असे.
त्यामुळे ना नागपूरचे हे सांस्कृतिक, राजकीय आणि औद्योगिक क्षेत्र असे बनलेले होते. आता यानंतरचा यानंतरची माहिती आपण पुढील भागात बघूया. जसे गोंड राज्य, नंतर भोसले घराणे यांनी नागपूरमध्ये कुठले कुठले काम केले ते आपण पुढच्या भागात बघूया. नागपूरचे ऐतिहासिक महत्त्व हे भाग दोन. भोसले घराण्याचा उदय. गोंड राजाच्या उत्तरार्धात भोसले घराण्याचा उदय झाला. रघुजी भोसले प्रथम. भोसले घराण्यातील सर्वात प्रसिद्ध राजा म्हणजे रघुजी भोसले प्रथम, सतराशे एकोणचाळीस ते सतराशे अठ्ठ्याऐंशी. तो मराठा साम्राज्याच्या सेनापतीपैकी एक होता. पेशव्यांच्या सेवेत असताना त्याने अनेक मोहिमा केल्या. नंतर त्याला विदर्भ प्रदेशाचा ताबा मिळाला आणि नागपूर हे त्याच्या राज्याची राजधानी झाले. सतराशे त्रेचाळीस साली रघुजी भोसले यांनी अधिकृतपणे नागपूर संस्थानाची स्थापना केली. त्याच्या कारकिर्दीत नागपूर हे विदर्भातील प्रमुख राजकीय व लष्करी केंद्र बनले. रघुजीने बंगाल, उडीसा, छत्तीसगड या भागावर स्वारी करून भव्य साम्राज्य उभारले. नागपूर संस्थानाने या काळात उत्तम प्रगती केली. प्रशासकीय दृष्टीने त्याने महसूल गोळा करण्याचे काम कार्य करण्याची सोय केली. शेती आणि व्यापाराला प्रोत्साहन दिले. धार्मिक सहिष्णुता राखली. नागपूरमध्ये अनेक मंदिरे, बाजारपेठा, सरोवरे उभारले. रघुजी भोसले यांच्या नंतर त्यांच्या वंशजांनी राज्य चालवले, परंतु पुढील पिढ्यांमध्ये पिढ्यांमध्ये अंतर्गत कलह आणि ब्रिटिशांशी संघर्षामुळे संस्थानाचे सामर्थ्य कमी होत गेले. रघुजी भोसले द्वितीय हा उत्तम कारभार करणारा रा राजा होता. त्याने नागपूर शहराची प्रगती केली. राजवाडे, बगीचे, कार्य धर्मशाळा यांची उभारणी केली. त्याच्या काळात नागपूरमध्ये शिक्षण आणि संस्कृती यांना चालना मिळाली. अठराव्या शतकाच्या उत्तरार्धात मराठा साम्राज्य आणि इंग्रज यांच्यातील संघर्ष तीव्र झाला. नागपूर संस्थान देखील या संघर्षात ओढले गेले. अठराशे तीनच्या असईच्या युद्धात भोसले पराभूत झाले आणि इंग्रजांचा प्रभाव वाढला. नागपूरच्या सामाजिक आणि सांस्कृतिक विकास. मध्ययुगीन काळ. गोंडवे गोंड व भोसले काळात नागपूर हा सांस्कृतिक केंद्र म्हणून उदयास आला. नागपूरचे धार्मिक वै वैविध्य. गोंड काळात आदिवासी परंपरा, हिंदू धर्म आणि मुस्लिम धर्म प्र यांचा प्रभाव एकत्र नांदत होता. भोसले काळात शिव, विष्णू आणि देवींची मंदिरे उभारले गेली. भोसले राजांनी नागपूरमध्ये पारंपरिक गुरुकुल व शिक्षण पद्धतींना चालना दिली. नागपूरच्या आजूबाजूला असलेली मंदिरे, राजवाड्यांचे अवशेष, तलाव या काळातील कर्तृत्व दर्शवतात. सतराशे त्रेचाळीस पासून अठराशे त्रेपन्न पर्यंत नागपूर संस्थान मराठा साम्राज्याचा एक महत्त्वाचा भाग होता. विदर्भ, छत्तीसगड, ओडिसा आणि गोंडवाना या भागावर या संस्थानाचा प्रभाव होता. नागपूर शहर व्यापार राज व्यापार, राजकारण आणि संस्कृतीचे केंद्र बनले. तथापि भोसले घराण्याचे वंशज पुढील वंशज ब्रिटिशांशी समोर गेले आणि अखेरीस अठराशे त्रेपन्नमध्ये नागपूर ब्रिटिश ब्रिटिशांच्या आधिपत्याखाली गेला. मध्ययुगीन नागपूरचा इतिहास हा गोंड राजाच्या सामर्थ्यशाली परंपरेपासून भोसले घराण्याच्या राजकीय साम्राज्यापर्यंत पोहोचतो. गोंडांनी नागपूरची पायाभरणी केली तर भोसल्यांनी त्याला भव्य राजधानीचे स्वरूप दिले. नागपूर संस्थानामुळे या शहराला राष्ट्रीय पातळीवर विशेष ओळख मिळाली. पुढील भागात आपण नागपूर आपण ब्रिटिश काळातील नागपूर, अठराशे त्रेपन्न नंतरचा इतिहास, सामाजिक बदल आणि राष्ट्रीय चळवळीतील भूमिका यावर सविस्तर चर्चा करू. भोसले घराण्याच्या कारकिर्दीनंतर नागपूर हे संस्थान हळूहळू दुर्बल होत गेले. अठराशे त्रेपन्नमध्ये शेवटचे भोसले शासक रघुजी भोसले तृतीय वारला. त्याला वारस नव्हता. त्यामुळे ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीचे ड्रॅक्टिंग ड्रॅक्टिंग ऑफ लॅप्स या नीतीनुसार नागपूर संस्थान आपल्या ताब्यात घेतले. अठराशे त्रेपन्नमध्ये ना अठराशे त्रेपन्न नंतर नागपूर हा ब्रिटिश भारताचा भाग झाला आणि त्याला सेंट्रल प्रोव्हिन्सेसमध्ये सामील केले गेले. पुढे या प्रांतात बऱ्याच सुधारणा घडून आल्या. अठराशे सत्तावन्नमध्ये भारतात स्वातंत्र्याची पहिली लढाई उसळली. नागपूर परिसरातही या उठावाचे परिणाम जाणवले. स्थानिक सैनिकांनी आणि सामान्य जनतेने ब्रिटिशांविरुद्ध असंतोष प्रकट केला. नागपूर किल्ल्यातही काही शिपायांनी बंड करण्याचा प्रयत्न केला, परंतु ब्रिटिश सैन्याने हे बंड मोडून काढले. जरी अठराशे सत्तावन्नचे बंड नागपूरमध्ये मोठ्या प्रमाणात यशस्वी झाले नाही, तरी त्यानंतर नागपूरमधील लोकांमध्ये स्वातंत्र्याची चळवळ पेट घेऊ लागली. नागपूर ब्रिटिशांच्या ताब्यात आल्यानंतर प्रशासनात बरेच बदल घडून आले. अठराशे एकसष्टमध्ये नागपूर हे सेंट्रल प्रोव्हिन्सेसची राजधानी बनले. या प्रांतात विदर्भासोबत छत्तीसगड आणि मध्य भारताचाही काही भागही होता. नागपूर येथे ब्रिटिशांनी प्रशासकीय इमारती, न्यायालये, रेल्वे स्टेशन उभारले. शिक्षण आणि कायदे पद्धतीत पाश्चात्य शैली लागू केली. अठराशे सदुसष्टमध्ये नागपूरला रेल्वेची जोड मिळाली. नागपूर ते भुसावळ रेल्वे मार्ग सुरू झाला. यामुळे नागपूर हे भारतातील एक प्रमुख व्यापारी केंद्र बनले.
कापूस, धान्य, कोळसा आणि संत्री यांचा वापर होऊन मोठ्या प्रमाणात होऊ लागला. ब्रिटिशांनी नागपूरमध्ये शाळा व महाविद्यालय सुरू केली. अठराशे त्र्याऐंशीमध्ये मॉरिस कॉलेज, आताचे नागपूर विद्यापीठ स्थापन झाले. या संस्थांमुळे नागपूर शिक्षणाचे केंद्र बनले. अनेक मराठी, हिंदी आणि इंग्रजी वृत्तपत्रे सुरू झाली, ज्यामुळे सामाजिक जागृती व ब्रिटिश काळात नागपूरमध्ये अनेक सामाजिक सुधारणा चळवळी सुरू झाल्या. प्रार्थना समाज, ब्रह्मो समाज यांचा प्रभाव वाढला. महिलांच्या शिक्षणाला चालना देण्यात आली. छुआछूत, जातीभेद याविरुद्ध आवाज उठवला गेला. नागपूर परिसरात त्या काळात अनेक संत व समाज सुधारक उदयास आले. संत गाडगेबाबांनी यांनी अस्पृश्यता निवारण, स्वच्छता आणि समाज सुधारण्यासाठी कार्य केले. लोकमान्य टिळक यांच्या विचारांचा प्रभाव नागपूरमध्ये मोठ्या प्रमाणात दिसत होता. भारतीय स्वातंत्र्य लढ्यात नागपूरचे स्थान अत्यंत महत्त्वाचे आहे. या अधिवेशनात महात्मा गांधी यांनी असहकार आंदोलनाची घोषणा केली. नागपूर काँग्रेस अधिवेशन हे भारताच्या स्वातंत्र्य लढ्याचे एक ऐतिहासिक वळण मानले जाते. याच अधिवेशनात काँग्रेस पक्षाचा ध्वज तिरंगा प्रथमच स्वीकृत करण्यात आला होता. एकोणीसशे तीसमध्ये गांधीजींच्या मिठाच्या सत्याग्रहाला नागपूरमध्येही मोठा प्रतिसाद मिळाला. कार्यकर्त्या कार्यकर्त्यांनी नागपूरच्या सतरंजी डांबण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आंदोलन एकोणीसशे पस्तीसमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाड चळवळीनंतर नागपूरमध्येही अस्पृश्यता विरोधी आंदोलन चालवले. एकोणीसशे छप्पनमध्ये या त्यांनी याच नागपूर शहरात दीक्षाभूमीवर लाखो अनुयायांसह बौद्ध धर्म स्वीकारला. ही घटना ब्रिटिश काळानंतर घडली, पण त्याची बीजे ब्रिटिश काळात रोवली गेली होती. ब्रिटिश काळात नागपूरमध्ये अनेक उद्योगधंदे सुरू झाले. कापूस व सूत गिरण्या सुरू झाल्या. नागपूर रेल्वे जंक्शनमध्ये व्यापाराला प्रचंड चालना मिळाली. नागपूरच्या संत्र्याचा व्यापार आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रसिद्ध झाला. ब्रिटिश काळात नागपूर सांस्कृतिकदृष्ट्याही बहरले. अनेक मराठी, हिंदी आणि उर्दू कवी, लेखक नागपूरमध्ये कार्यरत होते. भाऊजी दत्तोबा जोशी, हरू हरिभाऊ उपाख्य, अण्णासाहेब पटवर्धन, भाऊसाहेब पाटील अशा अनेक विद्वानांनी सामाजिक सुधारणा व साहित्याला हातभार लावला. वृत्तपत्रांमुळे नागपूरमध्ये राजकीय जागृती निर्माण झाली. महात्मा गांधीच्या आवाहनावरून एकोणीसशे बेचाळमध्ये भारत छोडो आंदोलन उभारले गेले. नागपूरमध्येही विद्यार्थी, कामगार आणि शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर यात सहभाग घेतला.
रेल्वे मार्ग तोडले गेले. ब्रिटिश सरकारी कार्यालयावर हल्ले झाले. अनेक कार्यकर्त्यांना तुरुंगात टाकण्यात आले. नागपूर हे आंदोलनाचे एक महत्त्वाचे केंद्र बनले. ब्रिटिश काळात नागपूरने प्रशासकीय केंद्र, व्यापाराचे जाळे, शिक्षण व सामाजिक सुधारणा आणि राष्ट्रीय चळवळीतील अग्रस्थान असे अनेक टप्पे अनुभवले. अठराशे त्रेपन्नमध्ये ब्रिटिशांनी घेतलेला नागपूर हा एकोणीसशे सत्तेचाळमध्ये स्वातंत्र्य मिळेपर्यंत राष्ट्रीय लढ्याचा एक प्रमुख साक्षीदार राहिला. यानंतरच्या भागामध्ये आपण नागपूर हे आधुनिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या कसे बहरले ते बघणार आहोत. नागपूरचे ऐतिहासिक महत्त्व भाग तीन. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत स्वतंत्र झाला आणि ब्रिटिश राजवटीला पूर्णविराम मिळाला. स्वातंत्र्यानंतर नागपूरचा इतिहास एक नव्या पर्वात प्रवेश करतो. एकोणविसाव्या शतकात ब्रिटिशांनी नागपूरला दिलेले प्रशासकीय, औद्योगिक आणि शैक्षणिक अधिष्ठान आता भारतीय नेतृत्वाखाली अनेक अधिक विकसित होऊ लागले. स्वातंत्र्यानंतर एकोणीसशे पन्नासमध्ये भारताचे संविधान लागू झाले. त्यावेळी नागपूर हे मध्य प्रांत बरार, सेंट्रल प्रोव्हिन्सेस अँड बरार या राज्याची राजधानी होती. या प्रांतात विदर्भ व मध्य प्रदेशाचा काही भाग होता. एकोणीसशे छप्पनच्या राज्य पुनर्रचना कायद्यानुसार विदर्भ भागासह नागपूर मध्य प्रदेशात गेला आणि नागपूर राजधानीचा दर्जा गमावून बसला. मात्र एकोणीसशे साठमध्ये महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली तेव्हा विदर्भाचा समावेश महाराष्ट्रात झाला. विदर्भाची राजधानी म्हणून नागपूरला महाराष्ट्राची उपराजधानी घोषित करण्यात आलं. त्यामुळे आजही महाराष्ट्राच्या हिवाळी अधिवेशनाचे ठिकाण नागपूर असते. एकोणीसशे त्रेपन्नमध्ये झालेल्या नागपूर करारानुसार विदर्भाच्या शैक्षणिक व औद्योगिक विकासासाठी अनेक तरतुदी केल्या गेल्या. यामुळे विदर्भात अनेक महाविद्यालये, सिंचन प्रकल्प आणि औद्योगिक वसाहती उभारण्यात आल्या. स्वातंत्र्यानंतर नागपूरमध्ये औद्योगिक विकासाला विशेष महत्त्व दिले गेले. हिंगणा औद्योगिक वसाहत, Butibori M I D C, Kalmeshwar औद्योगिक परिसर यामुळे नागपूरमध्ये लघु उद्योग, मध्यम उद्योग आणि मोठे कारखाने स्थापन झाले. नागपूरचे संत्रे हे भारतातच नव्हे तर जगभरात प्रसिद्ध आहेत. स्वातंत्र्यानंतर या फळाचे उत्पादन व निर्यात प्रचंड वाढले. आज नागपूर ऑरेंज हा जागतिक दर्जाचा ब्रँड मानला जातो. विदर्भ भाग कोळशासाठी प्रसिद्ध आहे.
चंद्रपूर, गोंदिया, वर्धा, भंडारा या जिल्ह्यातून मिळणारा कोळसा नागपूर मार्गे वितरित केला जातो. त्यामुळे नागपूरला खनिज व ऊर्जा केंद्र म्हणूनही ओळख मिळाली. एकोणीसशे तेवीसमध्ये स्थापन झालेले नागपूर विद्यापीठ स्वातंत्र्यानंतर अधिक बळकट झाले. महाराष्ट्रातील हे सर्वात जुने विद्यापीठ असून हजारो विद्यार्थी इथे शिक्षण घेतात. V N I T, Visvesvaraya National Institute of Technology, देशातील नामांकित अभियांत्रिकी संस्थांपैकी एक आहे. गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मध्य भारतामधील प्रमुख वैद्यकीय संस्था आहे. लॉ कॉलेज, ॲग्रिकल्चर कॉलेज इत्यादी अनेक संस्थांमुळे नागपूर शिक्षणाचे केंद्र बनले. एकोणीसशे साठ साली नंतर नागपूरमध्ये अनेक शाळा, कनिष्ठ व वरिष्ठ महाविद्यालये स्थापन झाली. इंग्रजी, मराठी व हिंदी माध्यमातील शिक्षणामुळे नागपूर विदर्भाची शैक्षणिक राजधानी म्हणून प्रसिद्ध झाले. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नागपूर येथे लाखो अनुयायांसह बौद्ध धम्माची स्वी बौद्ध धम्म स्वीकारला. दीक्षाभूमी ही घटना केवळ नागपूरच नव्हे तर जगाच्या इतिहासात अभूतपूर्व ठरली. आज दीक्षाभूमी हे आंतरराष्ट्रीय बौद्ध तीर्थक्षेत्र आहे. नागपूरमध्ये हिंदू मंदिरे, जैन मंदिरे, गुरुद्वारे, मशिदी व चर्च यांचा सुंदर समन्वय दिसतो. रामटेक, अंबाझरी, तेलंगडी, हनुमान हनुमान मंदिर, मस्जिद ए गुलशन ही काही प्रसिद्ध ठिकाणे आहेत. स्वातंत्र्यानंतर नागपूरमध्ये मराठी रंगभूमी, हिंदी साहित्य, उर्दू शायरी यांचा विकास झाला. नागपूरमधील विदर्भ साहित्य संमेलन व मराठी नाट्य महोत्सव यांना विशेष प्रसिद्धी मिळाली. जरी एकोणीसशे सत्तेचाळमध्ये देश स्वतंत्र झाला होता तरी पुढील काळात नागपूर राष्ट्रीय स्तरावर सतत महत्त्वाचे ठरत गेले. एकोणीसशे बावन्नमध्ये नागपूर येथे काँग्रेस अधिवेशन झाले. अनेक राष्ट्रीय नेते जसे पंडित जवाहरलाल नेहरू, सरदार पटेल, इंदिरा गांधी यांनी नागपूरला भेट दिली. डॉक्टर आं बाबासाहेब आंबेडकर यांच्या धर्मांतरांमुळे नागपूरचे नाव आंतरराष्ट्रीय पातळीवर गाजले. आज नागपूर हे भारताच्या भौगोलिक मध्यबिंदूवर वसलेले असल्याने झिरो माईल म्हणून ओळखले जाते. रेल्वे, रस्ते आणि हवाई मार्गाने नागपूर संपूर्ण देशाशी जोडलेला आहे. दोन हजार पाच नंतर मिहान प्रकल्प सुरू झाला. यामुळे नागपूरमध्ये I T कंपन्या, लॉजिस्टिक्स हब व विमान दुरुस्ती केंद्र उभारले गेले. दोन हजार एकोणवीसमध्ये सुरू झालेली नागपूर मेट्रो ही विदर्भातील पहिली मेट्रो सेवा आहे. यामुळे नागपूर एक आधुनिक महानगर म्हणून उभे राहिले आहे. AIIMS Nagpur, government medical college, शासकीय आयुर्वेदिक महाविद्यालय यामुळे नागपूर मध्य भारताचे वैद्यकीय केंद्र बनले आहे.
नागपूर उपराजधानी आहे. ती महाराष्ट्राच्या हिवाळी अधिवेशनामुळे नागपूर हे राजकीयदृष्ट्या महत्त्वाचे केंद्र आहे. औद्योगिक केंद्र जर बघितले तर मिहान औद्योगिक वसाहती, संत्रा उद्योगामुळे नागपूर देशातील महत्त्वाचे औद्योगिक शहर आहे. शैक्षणिक केंद्रांमध्ये बघितलं तर विद्यापीठे, तांत्रिक संस्था, वैद्यकीय संस्था यामुळे नागपूर हजारो विद्यार्थ्यांना आकर्षित करते. सांस्कृतिक व धार्मिक केंद्र, दीक्षाभूमी, रामटेक मंदिर, मस्जिदामुळे नागपूर सांस्कृतिक वैविध्यतेचे प्रतीक आहे. भौगोलिक केंद्रबिंदू झिरो माईलमुळे नागपूर हे भारताचे भौगोलिक मध्यस्थान मानले जाते. स्वातंत्र्यानंतर नागपूरने राजकीय, औद्योगिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात प्रचंड प्रगती केली. आज नागपूर हे विदर्भाची उपराजधानी, संत्र्याचे जागतिक शहर, शिक्षणाचे आणि औद्योगिक विकासाचे केंद्र तसेच बौद्ध धर्माचे आंतरराष्ट्रीय तीर्थक्षेत्र म्हणून जगभरात प्रसिद्ध आहे. प्राचीन काळ नाग प्राचीन काळ नागलोक, वाकाटक व राष्ट्रकुटांचा काळ होता. मध्ययुगीन काळ हा गोंडराजे व भोसले घराण्यांचा उदय होता. ब्रिटिश काळ हा प्रशासकीय बदल, रेल्वे, शिक्षण व राष्ट्रीय चळवळ राष्ट्रीय चळवळ होती. स्वातंत्र्योत्तर काळ औद्योगिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक आणि राजकीय प्रगती होत पाहिली. नागपूरचा हा इतिहास आपल्याला दाखवतो की हे शहर केवळ विदर्भाची उपराजधानी नसून भारताच्या राजकीय, सांस्कृतिक व आर्थिक जीवनाचा एक महत्त्वाचा घटक आहे. ही आपण नागपूरची थोड्याफार प्रमाणात माहिती बघितलेली आहे. Thank.